मित्रांनो, बादल फडके शेठ दादा सरकार आणि तुषार घोरपडे सदाशिवगड. तो बैल असा आहे, मोकळा म्हणलं तरी चालत जातो. आज बघूया खरंच जातो का. सोडा, चल य चल चल घरी.
चल जा.
बादल हुशार भरपूर आहे,
हुशार भरपूर आहे.
कारण शर्यतीचा बैल म्हणलं तर एवढा हुशार आजपर्यंत मी कधी बघितला नाही. मोकळा चालत निघाला.
ते आता घरी जाणार ते जाग्यावर उभा राहतो.
मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय बादल पंढरी शेठ फडके दादा सरकार आणि तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा बादल. बैलानं बराच बिंदोरचा काळ गाजवलाय, तीन फेऱ्यात ही पळालाय आणि ज्या ज्या वेळेस तीन फेऱ्यात हा बैल पळालाय त्या त्यावेळेस शंभर टक्के फायनलला राहिलेला आहे. भरपूर बैलाची कीर्ती मोठी आहे, कामगिरी त्याची मोठी आहे. आज त्याची मुलाखत घेऊया, कारण पहिल्यांदाच आपली बाईट होते आपल्या चॅनलवर. बऱ्याच बैलांच्या मुलाखती घेतल्या, फक्त बादलची राहिलेली. बऱ्याच प्रेक्षकांची पण इच्छा होती की बादल आपल्या चॅनलवर दिसावा आणि माझी पण इच्छा आहे की असला बैल आपल्या चॅनलवर दिसला तर खरंच आपण जे काम करतोय ते साध्य होईल, हेतू साध्य होईल. आज सगळा बादलचा जीवन प्रवास जाणून घेऊया. तुषार भावडे आहेत, जसं की सगळ्यांना माहित आहे, परिचय काय सांगायची गरज नाही, तरी नवीन प्रेक्षकांना परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव तुषार तानाजी घोरपडे.
तरी किती वय किती आहे ह्याचं?
तरी तेरा एक वर्ष वय आहे.
हम्म तेरा वर्ष वय आहे.
हम्म. हो.
मित्रांनो, सगळी बसून सविस्तर माहिती घेऊया, कारण मुलाखत मोठी होणार आहे, कारण बादलची कारकीर्द ही तशीच मोठी आहे. आपण पाहिलं तेरा वर्ष झाले त्याचं वय आहे, पण अजून त्याचं शरीर बघितलं तर एखाद्या चौसा असेल किंवा दुसरं वासरू असेल तसं शरीर आहे. आज सगळ्या त्याचा जीवन प्रवास जाणून घेऊया का, कारण त्याची कारकीर्द मोठी झालेली आहे. आपल्यासोबत आहे तुषार घोरपडे सदाशिवगड भावड्या, मी बोलतो त्यांना. भावड्या नमस्कार.
नमस्कार.
आता तेरा वर्षाचं वय, पण अजूनही त्याच जोमानं तो तुमच्या पाशी उभा आहे.
हो, आमचं आमचंच भाग्य म्हणावं लागेल की आम्हाला असला नंदी लाभला या.
हम्म आता ही खरेदी कुठून झालेली आणि कसं कसं चालू झालं त्याचं बैलगाडी क्षेत्रातला प्रवास?
अं, खरेदी पहिला बैल मूळचा अं, सुपात्र्यातला किरण पाटील त्यांच्यापासून कंदूरच्या एकनाथ दादांनी घेतला.
हम्म.
नंतर वाघवाडीच्या संतोष मामांनी घेतला.
हम्म.
संतोष मामांच्यापासून अं, आपले महेश शिंगण, आज त्यांचा बड्डे, महेश शिंगण आणि शेटणी मिळून संतोष मामांच्याकडून बैल घेतला.
हम्म. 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 ज्यावेळेस बैल आला त्यावेळेस पहिलं मैदान कुठलं झालं?
हा, नाही बैल आला ना, अं, बैल परत ब- पहिल्यांदा पेडगावला बैल वजीर बरोबर पळवला. त्यावेळी वजीर फुल फॉर्म मध्ये पळत होता.
हम्म.
आणि रेसला आम्ही गेलतो, अं, जोडून गाड्या सोडल्या.
हम्म.
म्हणजे वजीरच्या साईडला एक गाडी ठेवली, हा पब्लिकला होता.
हम्म.
आणि जोडून गाड्या सुटली सोडल्या. आमच्या गाडीने एक थोडासा गाडीला झोला झाला.
हम्म.
गाडी फॉल जाऊन दुसऱ्या फाटीत जाऊन गाडीनं आमची दुसरी गाडी नंबरची होती, ती गाडी नंबरच्या गाडीला अंतराने अं, हे केलं,
हम्म.
अं, गाडी मारली.
हम्म.
तवा म्हणजे त्यानं दाखवून दिले की त्याच्याकडे काय आहे ते.
हा.
आणि तिथून पुढे जी प्रवास चालू झाला ती झाला. थोडासा आजोलीच्या टायगर बरोबर एक दोन रेसला पळाला.
हम्म.
आणि त्याच्यानंतर परत अं, जी वजीरचं त्याची गाडी जमली ती जमलीच.
हम्म.
म्हणजे जोडी तुझी माझी नादच करायला अशी गाडी पळाली.
पण ही योग कसा घडून आला? कारण ह्या जोडीचं मित्रांनो नाव आहे ना, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ह्या जोडीचं नाव आहे.
योग म्हणजे तो बैल अं, वजीर त्यावेळेस अं, दहा दहा सरकार म्हणजे आप्पांच्याच नावा पळत होता ना, म्हणजे आपल्याच दावणीत बैल होता त्यावेळी.
हम्म. हम्म.
त्यामुळं घरचीच गाडी पळायला चालू झाली म्हणा थोडक्यात वजीर बादलची.
हम्म. घरची गाडी पळायला लागली.
हा,
नावात कधी आली हो ही गाडी?
नावात म्हणजे व- जिथून गाडी घातली बिनजोडसाठी शर्यतीला तिथून गाडी नावातच आली.
हम्म.
अं, गाडी म्हणजे चांगल्या चांगल्या गाड्यांना आसमान दाखवलं.
हम्म.
आणि तिथून जी गाडी नंबरात आली, नावात आली, ती आलीच.
हम्म.
ते म्हणजे जो जेव्हा जेव्हा गाडी जोपर्यंत पळवली तोपर्यंत गाडी नंबरातच आणि चांगल्या स्पीडनंच पळाली, चांगल्या जोमानं.
हम्म. हम्म.
अं, काय थोड्याफार शर्यती कमी जास्त झाल्या असतील त्या फक्त आमच्या चुकींच्यामुळे सुट्टीला असेल किंवा इकडे तिकडं, पण असं प्रॉपर त्या गाडीनं रितसर पळून कधीही मार नाही खाल्ला, म्हणजे कधीही गाडी हरली नाही वजीरची त्याची.
हम्म. हम्म.
आणि एक राम लक्ष्मणाची जोडी म्हणतो तशी वजीर बादलची जोडी झाली.
हम्म. किती कालावधीत ही जोडी पळाली?
अं, साधारण दोन ते तीन वर्ष कंटिन्यू गाडी पळाली.
हम्म.
अडीच ते तीन वर्ष तर कंटिन्यू गाडी पळाली.
तीन वर्षात किती शर्यती झाल्या असेल ह्या जोडीच्या?
भरपूर शर्यती, म्हणजे त्या गोष्टीला मोजमापच नाही, भरपूर शर्यती झाल्या.
हम्म. सगळ्यात मोठी शर्यत कुठली?
नाही तशा अं, म्हणजे अं, एकच असं अकरा लाखाची शर्यत मोठी असा विषय नाही.
हम्म.
अं, जास्तीत जास्त रकमेच्या शर्यती शर्यती बादलच्याच नावावर त्या.
हम्म.
म्हणजे बंदीचा काळ असून सुद्धा पूर्णपणे मोठ्या मोठ्या रकमेच्या शर्यती बैलाने केल्या.
हम्म.
आणि वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या तो असल्यामुळं किंवा त्याच्यावर आम्ही असं आम्हाला म्हणजे जी आपणचा खेळायची एक पद्धत होती त्या पद्धतीनं त्यांना आम्हाला शर्यती करून दिल्या.
हम्म.
म्हणजे कधी कुठल्या साईडची आट्ट नाही, समोरच्यांनी काय पण आट्ट घालू दे, आपल्या आट्ट कोणतीच नाही.
हम्म. हम्म.
समोरच्या गाडीला कोणता पण रस्ता घेऊ दे, उरलेला रस्ता आपला.
हम्म. हम्म. म्हणजे दोन्ही खांदी पळायचं.
शर्यत हॉल. हा, म्हणजे मुंबईच्या विषयात म्हणलं तर चारी खांदी, आतून पण तितका आतून टाका बाहेरून टाका, स्पीड मध्ये काय त्याच्या बदलच नाही, असा विषय.
हा. हम्म. ज्यावेळेस मैदानात एंट्री व्हायची त्याची त्यावेळेस कसा स्वभाव असायचा त्याचा?
हा, अं, घरातला स्वभाव त्याचा लय प्रेमळ आहे, मैदानातला बी प्रेमळ, फक्त जो खांद्यावरती आल्यानंतर मग त्याच्या स्वभावाचा अंदाज आम्हाला पण येत नव्हता, असा बादल आहे.
हम्म. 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 पायाची दाटी कशी होती?
पाय दाटी खाली थोडासा थोडा खाली कमी निघायचा, पण जसं रान पुढं पुढे येईल तसा जास्त न पाहायचं, जास्त पाहायचा.
हम्म. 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 आता बिनजोड मध्ये तर मित्रांनो बादलचं नाव भरपूर ठिकाणी पोहोचलेलं आहे. बऱ्याच लोकांच्या तोंडात, आत्ताची पिढी आहे त्यांच्याही तोंडात बादलचं नाव येतं. तीन फेऱ्यात कसं करिअर राहिलं त्याचं?
तीन फेऱ्यात पण चांगलं करिअर राहिलं. अं, तीन फेऱ्यात पण म्हणजे जवळजवळ काढला म्हणजे ऐंशी टक्के त्यानं गुलाल प्राप्त केलाच तीन फेऱ्यात सुद्धा, काही विषय नाही.
हम्म. आता बिनजोड वेगळं आणि तीन फेर वेगळं, काय बदल वाटायचा का ह्या दोन गोष्टी?
अं, नाही, बिनजोड बदल म्हणजे तो बिनजोड मध्ये पळवा किंवा तीन फेऱ्यात पळवा, त्यानं कधी त्याच्या स्पीड मध्ये कमी जास्त केलंच नाही.
हा. हम्म.
बिनजोडला बी तेच स्पीड आणि तीन फेऱ्यात पण तेच स्पीड असायचं.
हम्म.
आणि पुसेगावला गट पास केलता शिट्टीनं त्यानं, आणि त्यावेळी त्याच्यासाठी डायलॉग मांडलेला आहे तो, अशी वस्तू दावणीला लागायला नशीब असावं लागतं, तो तो शब्द त्याच्यासाठी आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याची गाडी सुटली आणि आलाम सरांच्या तोंडातून ती शब्द निघलं की अशी दावणीला वस्तू लागायला नशीब नशीब असावं लागतं, आणि शंभर टक्के नशीब होतं म्हणून तो आमच्या दावणीला.
हम्म. हम्म. ज्यावेळेस पळायचा त्यावेळेस सुट्टीला जास्त स्पीड असायचं त्याचं का पुढं तोंडाला?
अं, सुट्टीला पण निघायचा, पण पुढं तोंडाला डबल असायचं.
हम्म.
हा,
म्हणजे निकाल दिसला की
डबल गिअर चेंजेस, निकालाचा स्पेशल गिअर होता त्याचा.
हा हा.
आता बरीच बैल दावणीला आहेत, ती अजून होऊन गेलेली आहेत. ज्यावेळेस बादल सोबत मैदानात तुम्ही जायचा त्यावेळेस काय वाटायचं?
बादल सोबत मैदानाला जाताना म्हणजे छाती फुगायची आमची.
हा.
म्हणजे त्याला घेऊन जाताना जी एक उत्साह किंवा एक कॉन्फिडन्स असायचा तो अजून आम्ही दुसऱ्या बैलात मी बघत नाही, असा विषय.
हम्म. आता मित्रांनो, फडके शेठ यांचा लाडका बैल कोणता, तर बादलचं नाव सगळे घेतात.
हो, लाडका म्हणजे महाराणा प्रताप सिंह यांच्यासाठी जसा चेतक होता तसा आप्पांच्यासाठी बादल.
हा. हा, म्हणजे बादलचा पण फडके शेठ दहा दहा सरकार दावणीचं नाव साता समुद्रा पार पोचवाय त्याचाही भरपूर मेहनत आहे.
हो, मोठा सिंहाचा वाटा आहे त्याचा पण.
कारण आत्ता बरीच बैल झालीत, पण आत्ताच्या पिढीला बादल आठवतो.
हो, म्हणजे कसं नाव म्हटला तर वैयक्तिक आप्पा एक हा ही व्यक्ती एक ब्रँड होती आणि त्या ब्रँडला टक्कर म्हणजे आज बी तोड देऊ कोण देऊ शकत नाही कोणाने, मागं पण कोणी दिली नाही.
बराबर. हम्म.
पण त्या ब्रँडचं अस्तित्व कायम टिकवण्यासाठी त्याचा सिंहाचा वाटा आहे.
बरोबर. कारण मित्रांनो, ह्या दहा दहा सरकार दावणीला बरीच बैल चांगली चांगली घडून गेलेत, पण या बैलाची जी कारकीर्द आहे ना, अजूनही याचं नाव जरी त्याला तुम्ही रिटायर केलेलं आहे पण कायम निघत राहत नाही.
हो
इतिहासात नाव नोंद होणार आहे त्याचं.
हो, कारकीर्दच तेवढी मोठी आहे.
हम्म.
म्हणजे मी आता तुम्हाला म्हणलं आहे म्हणजे नव्याण्णव टक्के तर जिथं ईर्ष्येचे आणि मोठ्या रकमेची शर्यत आहे तिथं कधी त्याला हार नाहीच. म्हणजे एक एक दोन अर्धा टक्के हार त्याला भेटली असली तर ती पण त्याच्या चुकीनं नाही, आमच्या थोड्या नियोजनाच्या चुकीनुसार त्यांनी म्हणजे काय ड्रायव्हर असेल किंवा कुठं सुट्टीचा असेल ह्याच्या ह्याच्या यानंच मग त्याला हार बघावी लागली.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ती आमच्या चुकीमुळे त्याला हार बघावी लागली नाही, तशी त्याला हार नाही.
हम्म. तरी किती वर्ष पळाला?
तसं बैल कंटिन्यू फॉर्म मध्ये कंटिन्यूच म्हणजे फॉर्म मध्ये म्हणला तर सहा सात वर्ष तर आरामात पाहिला कंटिन्यू.
हम्म. आता मित्रांनो, सहा सात वर्ष म्हणल्यानंतर मोठा कालावधी आहे. एवढा वर्ष पळाला म्हणजे त्याची निगाही तशीच राखली असेल.
हो, निघा पण दिली तशी, म्हणजे पाहिला म्हणूनच नाही, आज पण त्याची निगा त्याच पद्धतीने आहे.
हम्म.
म्हणजे तोला रिटायर केलाय म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करावं किंवा त्याचा खुराक कमी करावा असलं काय नाही, आज पण तशीच आहे निगा आणि इथून पुढं पण त्याची शेवटपर्यंत अशीच निगा राहील.
हम्म. हम्म.
कुठल्या कुठल्या बायांसोबत पळाला?
अं, म्हणजे त्याच्या कारकिर्दीत त्याच्या जवानीत जी बैल टॉपला होती त्या सर्व बैलांच्या वर पळाला.
हम्म.
आणि समोरनं त्या सर्व बैल मालकाने आम्हाला फोन करून पायऱ्याला बैल मागितला.
हम्म.
म्हणजे आप्पांना मंगेश शेट असतील, गुरुनाथ शेट असतील किंवा आम्ही नियोजन करणार, सगळ्यांना फोन यायचा, एक एका शर्यतीला बादल द्या, एका अड्ड्याला बादल द्या.
हम्म. म्हणजे बादलला कधी पायऱ्याला अडचण आली?
नाही आली, नाही आली, नाही आली, कधीच नाही आली.
ज्यावेळेस अं, बादल आणि फडके शेट एकत्र असायचे त्यावेळेस अं, कसं कनेक्शन दोघांचं असायचं?
एक एका मुलाचं न वडिलांचं असतं तसं कनेक्शन असतं.
हा,
हो.
कारण कायम त्यांच्या ज्या मुलाखती व्हायच्या मित्रांनो, कायम बादलचं नाव तोंडात यायचं त्यांच्या.
हो, कायम काय नाही, मुलाप्रमाणे कनेक्शन होतं आणि आतोनात प्रेम होतं शेटचं बैलावरती आणि त्याचं पण शेटवर वरती म्हणजे आपणवरती खूप प्रेम होतं.
हम्म.
म्हणजे ह्याला गेलो आपले नाशिकला त्र्यंबकेश्वरला आप्पांचा म्हणजे एक्सपायर झाल्यानंतर विधी होता ना, ते त्याला नेलता दादाने.
हा. हम्म.
मग आम्हाला सर्वांना दुःख झालं, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं त्याला दुःख झालं. कंटिन्यू ती विधी होतोपर्यंत त्याच्या डोळ्यात पाणी होतं बादलच्या.
मित्रांनो, मी कायम बोलत असतो की मुख्य प्राण्यालाही माणसापेक्षा जास्त बुद्धी असते, त्यालाही भावना असतात, प्रेम असतं. त्यांचं ज्यावेळेस विधी झाला त्यावेळेस दिवसभर त्यांनी सांगितलं डोळ्यातून अश्रू येत होते.
हा, ती व्हिडिओ पण व्हायरल झालती ना.
हम्म. त्याला त्या भावना पण कळाल्या त्या की आपला मालक आपल्यासोबत नाही राहणार.
काय आपल्याला सोडून नाही
म्हणजे ती जी प्रेम केलेली शेटनी त्याच्यावर, ती त्याने ते अश्रू त्याच्या दाखवलं सगळ्यांना.
दाखवलं. आता आपण मुलाखत घेतोय, आता येतंय का डोळ्यातनं पाणी?
हा.
त्याला ती उणीव भासवली होती की आज आपला मालक आपल्याला सोडून झाला गेलाय, आपण कुठं तर पोरख झालो.
हम्म. आता काय होतं माहित आहे का, शर्यतीचा बैल म्हणले की अग्रेसिव्ह असतो, रागीट. आणि आता त्याकडे बघितले तर तो कुठलाच गुण नाही, एकदम शांत उभा राहिला आपल्या दोघांच्या मध्ये.
हो.
एवढा गरीब बैल, स्वभाव एकदा चांगला, परत इकल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आज त्याचं नाव आहे.
नाही, त्याचा काय विषय माहिती आहे का, अं, म्हणजे प्रॉपर खेळाडू म्हणतो ना, अं, सचिन तेंडुलकर ग्राउंड मध्ये गेल्यावर त्यांच्याकडे काय काय कला कौशल्य आहे ते दाखवते का?
हा.
असं गल्ली बोळात बॅट घेऊन फिरत होतं का मी किती बॅट्समॅन चांगला आहे, तसं त्याचा विषय आहे.
हम्म. हम्म.
ज्यावेळी मैदानात जातो मेला त्याच वेळी त्यानं त्याचं कला कौशल्य. असं घरात काय नाही, घरात लय शान असतो, म्हणजे काय नसते निवांत.
हम्म. त्याचं शरीर वैशिष्ट्य काय जाणवतं?
शरीर म्हणजे इतकं मजबूत शरीर बघा की आता म्हणजे म्हणजे बऱ्याचपैकी एक हजार बैलात तुम्हाला त्याच्या शरीरासारखे एक दहा पण बैल म्हणजे माझ्या हिशोबाने सापडायची नाहीत.
हम्म.
मग जी पाय आहे तीच वर छाती आहे, जी छाती आहे तीच वर पाटण आहे, कंबर आहे, जी कंबर आहे तीच चौक आहे, जिचा चौक आहे तसं शेपूट आहे, जसं एवढं सगळं शरीर आहे तसं त्याचं कान आहे, डोळा आहे ती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे पाळणाऱ्या बैला जो गुण लागतो तो सगळ्या गोष्टी त्याकडे आहे.
हो, सगळ्या गोष्टी.
आता मित्रांनो, या जोडीचं नाव आहे ना वजीर बादल म्हणले की अजूनही लहान मुलांच्याही तोंडात येतं. ही गाडी ज्यावेळेस मैदानात असे त्यावेळेस वातावरण काय असायचं?
ही गाडी ज्या मैदानात असायची ते वातावरण म्हणजे आम्हाला कुठल्या गोष्टीची भीती नसायची,
हा,
कारण की गाडी काय खाली कुठं झोला खाव काय हो, पण पुढं निकाल घेणारच,
या जोडीचं वैशिष्ट्य होतं की फाटी सोडली की अंतर जास्त.
अंतर जास्त. म्हणजे त्या गा गाडी फाटी सोडायची कारणच ते गाडीला स्पीडच एवढा असायचं की गाडी थोडीशी वायबल व्हायची.
हम्म.
तर आपण सुद्धा फोर व्हीलर जर स्पीडनं पळवायला लागलो थोडीशी गाडी हलतीच, ती जर तीस वीस चाळीस नसलं तर गाडी अशी दुरी मला स्ट्रेट चालते.
बरोबर. हम्म.
पण ज्यावेळी आपण शंभरचं स्पीड क्रॉस करतो त्यावेळी थोडी का गाडी हलती, तसं त्या गाडीचं होतं. गाडीला जाग्यातनं स्पीड शंभरचं असायचं, मग थोडीशी
हम्म. असा कधी पाहिलेला की फडके शेठ यांनी थाप टाकलेली त्याच्यावर?
नाही त्याचा अभिमान प्रत्येक शर्तीला आप्पांचा आप्पाचा मी असायचा की हा हा माझा बादशाह, हा माझा किंग.
हा. हा.
म्हणजे त्याची अशी एकच शर्यत नाही, अनेक शर्यती आहेत आणि त्या शर्यतीचं म्हणजे आप्पांना विथ आमच्या सर्व टीमला अभिमान असायचा की हा हुकमाचा एक काय आमच्या दावणीचा, आणि शेवटपर्यंत राहील.
हम्म. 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 हम्म.
असं नाही की तो आज पळतोय म्हणजे आम्ही त्याला रिटायर केला म्हणून नाही, शेवटपर्यंत कितीही मोठा आम्ही नंदी आता आहे ती अजून इथं इथून पुढे कितीही मोठा नंदी घेतला तरी आमच्यासाठी हुकमाचा एक बादल असेल.
हम्म. हम्म. त्या बादल नाही ना, ह्या दहा दहा सरकारचं नाव आहे ना आधीपासूनच आहे. बरीच बैल मी सांगितलं मित्रांनो, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले त्यांना.
हो, पोचव. बंदी असताना इतकं नाव त्यानं केलं की म्हणजे आम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही.
हम्म. हम्म. आता बंदी म्हणले की बऱ्याच अडचणी असतात, कसं तोंड दिले त्या अडचणींना?
आता काय सर्वच बैलगाडी मालकांना अडचण येत होती, पण बंदीमध्ये ह्या मालकांच्या मन ना नाद टिकला.
हा. हम्म.
आणि खरंच ह्या सर्व मालकांचं आपण म्हणजे आपल्यासारख्या पिढीने एक ऋणी राहिलं पाहिजे की त्यांनी जर त्यावेळी नाद टिकवला नसता, एवढा संघर्ष केला नसता बंदीमध्ये, म्हणजे मी सांगायची गरज नाही की काय काय बैल मालकांना संघर्ष होता, सगळा संघर्ष म्हणजे पार करून त्यांनी नाद टिकवला, म्हणून अजून आज आपण हे क्षेत्र बघतोय.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आज आपली कमिटीने सुद्धा चालू करण्यासाठी आतोनात प्रयत्न केला, रात्रीचा दिवस केला, त्याच्यानंतर बैल जोपासण्यासाठी ह्या बैल मालकांनी, जुन्या बैल मालकांनी ह्या नवीन पिढीसाठी ह्या नाद जिवंत ठेवला.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याला संघर्षाला किती तोंड दिलं असेल ते त्यांनाच माहिती.
हम्म. आता ज्यावेळेस बादलचा चेहरा समोर होतो, इथं बैल नसतो, त्यावेळेस काय भावना असतात तुमच्या?
म्हणजे आव भावना म्हणजे आता असा विषय आहे तुम्हाला सांगतो. आता एक आपले दोन म्हणजे गोटे आहेत, एक मुंबईत आणि एक इथं.
हम्म.
आता इथली पाच बैल जरी नंबरची मुंबईला गेली
हम्म.
तरी त्यांची सर्वांची इच्छा असते की बादल तिथंच असावा.
हम्म.
आणि इथं जरी सगळी नंबरची असली, रोज गुलाल घेत असली, तरी आमच्या सगळ्यांची इच्छा असते की बादल पण इथं असावा.
हम्म.
आणि एक मोठा घरातील आपण ज्येष्ठ व्यक्ती म्हणू तसं आमच्या दादा सरकारच्या फॅमिलीत त्याची एक इमेज आहे म्हणा.
हम्म. हम्म.
आमच्या फॅमिलीत कोणताही सुखदुःखाचा कार्यक्रम असो तो असतोच, त्याची उपस्थिती महत्वाची असते.
हम्म. आता बादल आला दावणीला, काय बदल जाणवला तुम्हाला वैयक्तिक?
वैयक्तिक असा नाही, त्याचा आजपर्यंतचा इतिहास काढा, ज्याच्या ज्याच्या दावणीला गेला म्हणजे बऱ्याच ज्या ज्यांच्याकडून आम्ही घेतला आज आमच्या दावणीला आहे, कुणाला जरी इथून माग परत जरी तुम्ही विचारलं तरी एकच सांगेल की तो बैल आला नाही आमचं चांगलंच करून गेला.
हम्म. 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 हम्म.
आज पण आमचं त्यांनी चांगलं केले आणि इथून पुढे जोपर्यंत तो आहे तोपर्यंत पण आमचं चांगलंच होणार, हे आम्हाला एक आत्मविश्वास आहे.
हम्म.
आणि ज्यांच्या ज्यांच्या दावणीला गेला, ज्याच्या ज्याच्या दावणीचं खाल्ली भाकरी त्या भाकरीला तो जागला. असं कुठल्या मालकाला त्यानं म्हणजे एक दिवस निराश नाही केलं.
आता बादलचं वय तसं तेरा वर्ष आहे तुम्ही सांगितलं, पण त्याकडे बघितलं की वाटत नाही तेरा वर्षाचा आहे.
हो, अहो आम्हाला पण आता ही सगळी बैल एकत्र बांधली ना तरी सुद्धा तोच ऍक्टिव्ह दिसतो सगळ्यापेक्षा,
हम्म. हम्म.
सगळ्या बैलांपेक्षा.
काय रहस्य असेल एवढं जवान दिसायचं?
का आता देवानं त्याला म्हणजे काय आता त्याला देवानंच देण दिलेली आहे म्हणावी लागेल.
हम्म. कारण जास्त वयाची बनलं की बैल म्हणलं की अंग सोडलेलं असतं त्याचं. आता शरीर बघितलं ना, फाउंडेशन आहे पायाचं किंवा सगळ्या गोष्टी आजपर्यंत पायाला देखील सूज नाही त्याच्या.
नाही म्हणजे आज आता आमच्या दावणीत बी बरीचशी नंदी आहे ती.
हम्म.
म्हणजे आता एक तुम्हाला असा विषय सांगेन की बैलगाडी क्षेत्रातला बिगर मेंटेनन्सचा बैल म्हणला तर बादल आहे आमचा.
हम्म.
आजपर्यंत एवढ्या दिवसात पळतोय, कधीही त्याला कुठल्याही औषध पाण्याची दवा पाण्याची गरज लागली नाही आणि कधीही तसल्या गोष्टीचा आम्हाला त्यानं त्रास दिला नाही,
हम्म. हम्म.
कधीच नाही.
मी असंही ऐकले की बादल कायम मुंबईत तिथं राहायला पाहिजे, तिथं बादल नसला की करमत नाही कुणाला.
हो, अहो लय काय आता त्याला म्हणजे तिकडंच असतोय. आणि आता पण मी तुम्हाला एक आमचा आता म्हणजे पर्सनल किस्सा सांगतो.
हम्म.
आता आमच्या मुंबईत गोट्यावर अं, आता किती चार तीन चार बैल आहेत.
हम्म.
मग दादा वेळ भेटल्यानंतर जाते ती बैलांच्याकडे, मंगेशेट असतील, दादा असतील, गुन्हा दादा, वेळ भेटल्यानंतर जाते.
हम्म.
पण ह्यो बादशाह तिथं असला ना रातच्या एक वाजू दोन वाजू जाणारच त्याच्याकडे.
हम्म. हम्म.
म्हणजे आता काय तो आमचं म्हणजे आम्ही पळवतोय का, तो काय नंबर मध्ये आहे का, पण त्याच्या एक भेटायची त्याला ओढ लागलेली असती ती या सर्व नंदींपेक्षा जास्त असते.
हम्म. हम्म. हम्म.
मित्रांनो बघा, बैलाच्या आणि मालकाच्या कनेक्शन काय असतं, बैल पळो अगर रिटायर हो, पण अं, जे कनेक्शन आहे प्रेमाचं, नात्याचं, भावाचं असेल किंवा मुलाचं असेल, तसे कनेक्शन म्हणायला लागेल.
हो
कारण बैल पळतो त्यावेळेस सगळेच चांगला सांभाळ करतात, पण ज्यावेळेस तो थांबत असतो, रिटायर होत असतो, त्यावेळेस त्याचा चांगला सांभाळ केला पाहिजे.
हो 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 मग काय, मग त्यांना आपल्यासाठी एवढी त्याच्या आयुष्याचं एवढं वर्ष एक आपल्या मालकाच्या प्रेमापोटी त्यानं त्याची झिजवायची आणि शेवटच्या काळात त्याला आपण म्हणजे दुर्लक्ष करायचं ही बरोबरच नाही ना.
हम्म. हम्म.
त्यानं त्याच्या जवानीच्या काळात आपल्याकडे दुर्लक्ष केलं असतं तर मग आपलं नाव एवढं झालं असतं का?
बरोबर.
मग त्याला काय स्वार्थ आहे सांगा.
हम्म.
आपण त्याला प्रेम देतोय, तो आपल्याला प्रेम देतोय. त्याला कसं कळतंय अड्ड्यात नेले आज आपल्या मालकाच्या ईर्ष्येसाठी पळायचं आहे.
बरोबर.
त्याला माहिती आहे ना की बाबा मालकाच्या प्रेमाची परतफेड करायचा आपल्याला ह्यो क्षण आहे, त्या क्षणाचा पुरेपूर आपण म्हणजे मालकाला फायदा करून द्यायचाच.
हम्म. मित्रांनो, बादलचं एक वैशिष्ट्य जाणवलं ज्यावेळेस सुरुवातीला व्हिडिओ केला, बैल विना कासऱ्याचा हा आहे असा उभा राहिलेला, शिस्त भरपूर आहे त्याला.
हो, शिस्त भरपूर आहे, खूप शिस्त आहे काही.
हम्म. एवढी शिस्त लावायची म्हणल्यावर तेवढं कष्ट बी घेतलं असतं.
हो, कष्ट नाही तेवढा शान आहे तो, काय लय नाही कष्ट घ्यायला लागलं तेव्हा तेव्हा मूळचाच त्याला शानपण जास्त आहे.
हा. हा. हम्म. असं कधी वाटलं की आता रिटायर केला पाहिजे?
नाही, आप्पा गेल्यानंतर एक वर्ष काय दादा म्हणले आपण नाद करायचाच नाही म्हणजे, आणि त्याच्यानंतर आम्ही नवीन नंदी घेतले आणि परत आमच्या सगळ्यांचंच आणि सगळ्यांचंच मत झालं.
हम्म.
आणि आप्पा होता असताना पण झालता विजय बाबा आता बैलाचं वय झालं आणि आता आपण थोडासा बैल कुठं तर थांबवू, मग उगाच आता त्याला देवाने एवढं चांगले शरीर दिले, आपण त्याचं वय झालं कुठं तर न्यायचा, त्याला दुखापत व्हायची, मग ते आपल्याला बघवलं नसतं ना.
हम्म. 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 बरोबर.
आणि दुसरा विषय असा की उगाच त्याला अड्ड्यात न्यायचं कुठं तर त्याची गाडी मार खायची, त्याचं नाव आपण आपल्या मा त्यानं आपल्यासाठी एवढं केलं ना, आपण आता शेवटला त्याचं नाव कमी करायचं म्हणजे आपल्याच हातात आहे ना, म्हणून बंद केला.
बरोबर.
तसा रिटायर केलाय. पण आज पण तुम्हाला एक त्याच्यावर आत्मविश्वास सांगतोय, आज ह्या महाराष्ट्रात टॉपचे नंदी पळते त्यांच्याबरोबर बैल घालायचा, कमी पडणार नाही याची गॅरंटी.
हम्म. हम्म.
बैल जर कमी पळाला तर ही क्षेत्र मी सोडून देईन, एवढी त्याच्यावर गॅरंटी.
हम्म. मित्रांनो बघा, मालकाचा आपल्या बैलावरती हा असलेला हा विश्वास आहे, कारण का तर त्याचा पळत तसा आहे, त्याची कारकीर्द तशी राहिलेली आहे. बावड्या एवढा सगळा वेळ दिला आणि त्याची माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.